जय शिवराय आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार याची रक्कमही जाहीर झाली आणि शेतकऱ्यांचे पूर्ण नंबरही जाहीर झाले फक्त कन्नड सोडून कन्नड ते पंचवीसशे छप्पनवरच अडकले आणि सातत्याने मी म्हणतोय की हे चुकलंय आणि ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रस्ताव दिलेला आहे अरे यांच्या यादीमध्ये इतर मतदारसंघातले नव्वद नव्वद हजार आहेत आणि आमचे जे काही दाखवत आहे ते मंजुरीच्या यादीत नाहीये ते प्रस्ताव दिलेला आहे अरे प्रस्ताव दिला तो अरे अरे तर मंजूर कधी होणार आणि म्हणून हा सातवा दिवस चालू आहे आणि या गाढवांना काही घेणं देणं दिसत नाही मला काय तर तेच तेच आणून देत आहेत प्रस्ताव सादर केला प्रस्ताव सादर केला संजयनाचं सा कौतुक केलं झक मारले कौतुक केलं असं वाटायला लागले लग्न झालं पण पाळणा कुठं हल्ला आम्ही उघडच डीजे घेऊन नाचलो वा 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 लग्न झालं लग्न झालं अरे संजना तुम्ही बोललाय आनंद आहे अभिनंदन आहे पण प्रोडक्ट हातात काही नाही ना याचं काय करायचं आज इकडे मी बसलोय आदित्य बसलाय अजून कोण पाहिजे तुम्हाला आणि तिकडे काय तर वाढदिवस करत फिरतायत मूर्खासारखे ही पद्धत आहे का मतदारसंघात कुत्र इकडे तुम्हाला हे करता आलं नाही आणि इकडे तुम्ही आपलं वाढदिवस करत फिरताय अरे अंगावर आले ते लोक प्रशासनाच्या आमच्या आणि अशा परिस्थितीमध्ये आमदार गप्प बसतात असेल मुघिळून योग्य नाही आहे आणि म्हणून मी सा एक आता आवाहन करतो प्रशासनाला मी शेवटचं सांगणार तर परत मी याच्यावरती जास्त बोलणार नाही एक तारखेला एक जानेवारी दोन हजार संघातले प्रचंड शेतकरी जमतील आणि मग तिथं सुरू होईल असहकार्य आंदोलन तुमचे पंचायत समिती तुमचं तहशील तुमचं पोलीस स्टेशन जे काही शासकीय तुमच्या गोंधळा चालतात या सगळ्या गोंधळांच्या संदर्भामध्ये जसं महात्मा गांधींनी असहकारी आंदोलन पुकारलं तर नाकात सोडला होता ब्रिटिशरांचा तसाच तुमच्या पण नाकात सोडल्याशिवाय आम्ही बी स्वस्त बसणार नाही आता जेवढं झालं बस झालं सात दिवस झालेत सात जिल्हा परिषद सर्कल इकडे लोक बसलेत रात रात्र दिवस बसतात थंडी वाजते इकडे त्रास होतो तरी पण बसतात का हक्क आहे म्हणून आम्ही सांगतोय करा करतात त्यांची पण इच्छा असते पण याचा अर्थ तुम्ही काय घेताय हे धंदे बंद झाले पाहिजेत एक तारखेपासून हे वाजवा नाही एक तारखेला वाजवा एक तारखेपासून आम्ही असहकार्य आंदोलन सुरू करू आणि मग नाकात दम येईल प्रशासनाच्या हलक्यात आम्हाला तुम्ही घेऊ नका पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला असं वाटेल हर्षवर्धन ऍडजस्ट होऊन जाईल ऍडजस्ट होणार नाही कारण माझे लोक ऍडजस्ट नाही आहेत माझे लोक ऍडजस्ट नाही आहेत त्यामुळे माझे लोक पहिला ऍडजस्ट करा आणि मग हर्षवर्धनच्या ऍडजस्टमेंटची गोष्ट करा एक तारखेला मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने तहसील ऑफिसला या बहुया काय करायचं धन्यवाद